नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune एज्युकेशनल चॅनलमध्ये. कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीची प्रथमोत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केलेला असेलच. तुम्हाला किती मार्क्स पडले, कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरला होता ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओमध्ये आपण अंदाजित कट ऑफ काय असू शकतो आणि सेफ झोनमध्ये कोण आहे त्याबद्दल डिस्कशन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर तलाठीसाठी या ठिकाणी बॅचवर स्पेशल ऑफर आहे. टोटल बॅच आहेत 1499ची, पण सध्या तुम्हाला फक्त 499 रुपयामध्ये तलाठीची संपूर्ण बॅच मिळत आहे, जी की 2025च्या नवीन पॅटर्नवर आधारित असेल. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता हे सर्वच्या सर्व विषय तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून तुम्हाला शिकवले जातील. सर्व विषयांची तयारी यामध्ये होणार आहे. याचा कालावधी 1 वर्षाचा राहील आणि संपूर्ण नवीन पॅटर्नवर आधारित ही बॅच आहे. ही बॅच जर तुम्हाला घ्यायची असेल, ऑफर सुरू आहे 499 रुपयाची, तर त्यामध्ये तुम्ही Rudra Academy Pune हे प्ले स्टोअरवरून आपलं ॲप डाउनलोड करायचं आहे किंवा अधिक माहिती जर हवी असेल तर 7350037272 या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, जी कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीची अँसर की आली ती डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम टाकायचा आहे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर टाकायचा आहे पासवर्ड, नंतर फिल करायचा आहे कॅप्चा आणि सर्वात शेवटी लॉग इन करायचं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फॉरवर्ड पर्याय जो दिलेला आहे त्यांनी त्याचा वापर करून पुन्हा रिसेट करू शकता. तुमचा ID असो, ID तुम्हाला परत मिळू शकतो आणि पासवर्ड जो आहे तो तुम्ही रिसेट करू शकता. तर अशा पद्धतीने पर्याय आहे. लॉग इन करायचं आहे, आपल्याला आन्सर की चेक करायची आहे आणि आन्सर की चेक केल्याच्या नंतरच तुम्हाला किती मार्क्स आहे हे तुम्ही सांगू शकता. आता पहा, एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्ही सेफ झोनमध्ये आहे किंवा नाही. तर सध्याची जर आपण स्पर्धा पाहिली, या ठिकाणी मी क्लर्कसाठी बोलतोय कारण की सर्वात जास्त फॉर्म हे क्लर्कसाठी आलेले आहेत. क्लर्कच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर 160च्या जवळपास, म्हणजे 160 किंवा त्यापेक्षा अधिक असणारे जे फक्त जनरल कॅटेगरीमध्ये येतात, मग सर्व SC, ST, open, OBC जे समांतर आरक्षणाचा लाभ घेत नाहीत, फक्त जनरलमध्ये येतात, सर्वसाधारण गटात मोडतात, मग ते कोणत्याही कॅटेगरीतले असो, OBC पासून EWS पर्यंतचे सर्व 160 प्लस जो आहे तो तुमचा सेफ झोन आहे. असं नाही की एवढाच लागेल, याच्यापेक्षा कमी सुद्धा येऊ शकतो, कारण की हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. 160च लागेल असं नाही, पण 160 प्लस जर तुम्हाला असतील तर तुम्ही होप ठेवू शकता सध्याची स्पर्धा पाहता, कारण की इतर परीक्षांचे कट ऑफ तुम्ही पाहिलेलेच असेल. ओपनचा कट ऑफ तर 180च्या कमी येतच नाहीये, 180च्या जवळपासच आजकाल ओपनचे कट ऑफ लागत आहे. तर इतर कॅटेगरीचा जर आपण विचार केला सर्व, तर 160 प्लस सेफ झोनमध्ये आहोत आपण असं गृहीत धरू शकतो. दुसरं म्हणजे काय, जर तुम्ही समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमचा कट ऑफ हा 160 पेक्षाही कमी येऊ शकतो. मग तो 110, 116, 120 याच्या आसपासही समांतर आरक्षणाचे कट ऑफ लागतात. आणि जर महिलामधून मोडत असाल तर 150च्या जवळपास असले तरी तुम्ही सेफ झोनमध्ये आहात असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स पडले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी 160 ज्यांना ज्यांना आहेत ते सेफ झोनमध्ये असतील असं मला वाटतं, कारण की स्पर्धा जी आहे ती खूप आहे. इथे जर तुम्ही इतर भरत्यांचे कट ऑफ पाहिले तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की स्पर्धा किती आहे. याचा जर आपण पेपर पाहिला तर ग्रॅज्युएट लेवलची आपली एक्झाम होती, त्यामध्ये जे लँग्वेज होती ती मात्र 12वी लेवलची होती. इतर जे प्रश्न होते ते ग्रॅज्युएट लेवलचे होते आणि त्यासोबतच कायद्याचं सुद्धा तुम्हाला विचारण्यात आलेलं होतं. महानगरपालिकेचा कायदा असो किंवा RTI act असो, असे विविध प्रश्न या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. काही विद्यार्थ्यांना ॲक्ट जो आहे तो कठीण गेला असू शकतो. ॲक्ट लांबलचक असल्या कारणाने बऱ्याच विद्यार्थ्यांचा तो वाचणं झाला नाही किंवा तो त्यांना कव्हर करता आला नाही. तर काही विद्यार्थ्यांचा आक्षेप आहे की 10 प्रश्न हे ॲक्टवर होते आणि त्यामुळेच कट ऑफ जो आहे तो कमी येऊ शकतो. ते आपल्याला भविष्यात समजणारच आहे की नेमका कट ऑफ किती लागतो, पण 160 हा सध्या तुम्ही सेफ स्कोअर जो आहे तो धरू शकता. तुम्हाला किती मार्क्स आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.